ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता खूप मोठा निर्णय घेत प्रतिमाने आता ठरवलेलं असतं की एकाच वेळेला दोन आयुष्य बर्बाद होऊ द्यायची नाही आणि तिसरं सायलीचं. त्यामुळे काहीही झालं तरी याच्यामध्ये सायलीला मला वाचवायलाच पाहिजे. का कुणास ठाऊक पण तिला प्रियापेक्षा जास्त सायलीची ओढ वाटत असते असं तिला वाटत असतं, पण तिला बिचारीला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये ती सायलीची खरी आई आहे आणि म्हणून प्रियापेक्षा जास्त ओढ तिला आता सायलीची वाटत असते. हे सगळं चालू असताना मग ती विचार करते की काहीही झालं तरी कुसुम आणि मधुभाऊ यांना आधी मला विश्वासात घ्यायला पाहिजे. म्हणून आता ती कुसुम आणि मधुभाऊ यांच्याकडे येते आणि आता ती कुसुम आणि मधुभाऊंना सांगायला लागते, हे बघा, तन्वी माझी मुलगी असली तरीसुद्धा जे चुकीचं आहे ते चूकच आहे. या सगळ्यामध्ये सायलीला तिचा हक्क मिळायला पाहिजे असं मला वाटतं. सायलीचं अर्जुनवरती प्रेम आहे आणि अर्जुनसोबत लग्न करून ना इकडे अर्जुन खुश होणार ना माझी तन्वी खुश होणार आणि म्हणून मला असं वाटतं की आपण काहीतरी करायला पाहिजे. यावर ते कुसुम म्हणते, अजूनही तुम्हाला तन्वीबद्दल इतका पुळका वाटतो का? यावरती प्रतिमा सांगायला लागते, तन्वीचा प्रश्न नाही आहे, मला सायलीबद्दल पण तितकीच प्रेम, आपुलकी, माया वाटते. यावरती कुसुम म्हणते, आमची सायली आहेच तशी, कुणीही तिच्यावरती माया करावी अशीच आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, पण सध्या विषय तो नाही आहे. मधुभाऊ, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही ना या लग्नामध्ये सायलीला सपोर्ट करा. मला काय वाटतं की ज्या वेळेला हे लग्न होईल ना त्यावेळेला मी तन्वीला रूममध्ये बंद करून ठेवेन. तन्वीला रूममध्ये बंद केल्यामुळे मी तिला बाहेर पडू देणार नाही आणि त्याच वेळेला आपण सायलीला त्या ठिकाणी उभं करायचं आहे. माझी इतकी विनंती मान्य करा, कारण मधुभाऊ आज जे काही तुम्ही वागलात ना म्हणजे त्या दिवशी ते मला अजिबात पटलं नव्हतं. ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी घडण्याच्या पेक्षा आपण ना त्या दोघांना समजून घेतलं पाहिजे, कारण ही दोघंजणं जे काही करतायत ना त्यामुळे आपण त्यांचा जो राग करतोय तो चुकीचा आहे. मधुभाऊ, मला वाटतं की तुम्ही समंजस आहात, तुम्हाला गोष्टी कळायला पाहिजेत, तुम्ही या सगळ्यामध्ये या गोष्टी समजून घ्या असं मला वाटतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मधुभाऊ सांगतात, मला ही गोष्टी पटत नाही आहे, कारण मुळातच मी अर्जुनच्या घरच्यांना कधीही माफ करू शकणार नाही. प्रतिमा सांगते, तुम्ही अर्जुनच्या घरच्यांना माफ करू नका, पण मी जे सांगते ते करा.
प्लीज या सगळ्यात तुमचं नाव कुठेही येणार नाही. फक्त मला तुम्हाला कल्पना द्यायची आहे की सायली अर्जुनचं पुन्हा लग्न जर आपल्याला घडवायचं असेल तर हे लग्न थांबवणं काम आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला काहीही होणार नाही आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. जो काही ब्लेम येईल ना तो ब्लेम मी स्वतःवरती घ्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊसुद्धा थोडेसे पिघळतात आणि विचार करतात, खरंच आहे, मी सायलीची एकंदर अवस्था बघता ती या सगळ्यामध्ये म्हणजे मी तिला अजिबात हे करू शकत नाही आहे, अर्जुनपासून दूर करू शकत नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतंय की मी तिला या सगळ्यामध्ये सपोर्ट करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ या गोष्टीला तयार होतात. जेव्हा मधुभाऊ तयार होतात त्यावेळी मग प्रतिमा आपला पुढचा प्लॅन सांगायला लागते. प्रतिमा सांगते, हे बघा, मी तन्वीला तयार करण्याच्या निमित्ताने मी स्वतः तिला तयार करणार म्हणून आत घेऊन जाईन. मी तिला रूममध्ये बंद करून ठेवेन आणि त्याच वेळेला सायलीला तुम्ही त्याच रंगाच्या कपड्यामध्ये आत पाठवायचं आहे आणि इकडे लग्नाच्या हॉलमध्ये या दोघांचं लग्न होईल. उद्या जर का काहीही झालं तरी मी आणि आता सायली आम्ही दोघीजणी आमच्यावरतीच हा ब्लेम घेऊ, कारण सायलीला मी सगळं समजावून सांगणार. यावरती कुसुम सांगते, तुम्ही जे काही बोलताय ना, पण मला नाही वाटत की सायली या सगळ्यामध्ये तयार होईल, कारण सायली अशी व्यक्ती आहे ना की सायली कधीही कधीही कुणाचंही वाईट चिंतत नाही. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, मला माहिती आहे ना, मी सायलीला खूप चांगली ओळखते आणि म्हणूनच मी निर्णय घेतलेला. इकडे आता प्रतिमा सगळ्यात आधी पूर्णाजीची भेट घेते. सगळं वातावरण ती तयार करते आणि ती सांगायला लागते पूर्णाजीला, पूर्णाई, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. या सगळ्यामध्ये तुझी आणि माझी भेट ही कशामुळे झाली? यावरती पूर्णाई म्हणते, नियतीने लिहिलं होतं. यावरती इकडे प्रतिमा सांगायला लागते, नियतीने काहीही लिहिलं असलं तरी मला इथे घेऊन येण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावणारी किंवा कोणत्याही प्रकारचा स्वतःच्या कसं होईल किंवा स्वतःला या सगळ्यामध्ये कोण दोषी ठरवेल, कोण काय करेल हे सगळं माहीत नसताना आपली बाजी पणाला लावणारी ती होती आपली सायली. सायली मला इथे घेऊन आली. सायली इकडे घेऊन आल्यामुळे मग मी इथे आलेली आहे. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, असेल पण त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे. यावरती चिडलेली आता प्रतिमा सांगायला लागते, ज्या वेळेला आपली भेट नव्हती त्यावेळेला सायलीने आपली भेट घडवून आणली आणि आत्ता आपण तिचं हे म्हणणं सगळं विसरणं हे कितपत योग्य आहे? मला अजिबात पटत नाही आहे की हे आपण सायलीच्या सोबत करतोय. सायलीच्या सोबत हे सगळं वागून आपण खूप मोठं तिच्या बाबतीत चुकीचं काम करतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, मला पण मान्य आहे की सायलीने खूप आपल्यासाठी केलेलं आहे, पण त्या दोघांनी हे जे काही केलंय ते. यावरती प्रतिमा सांगते, तरीही मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगत आहे की तुम्ही कितीही सायलीच्या विरोधात असलात तरी मी सायलीची साथ देणार आहे, मी सायलीच्या बाजूने आहे. त्यामुळे तुम्ही कुणीही मला या सगळ्यामध्ये आता सायलीची साथ का दिली म्हणून विचारायचं नाही, म्हणून या आधीच मी तुम्हाला या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते. असं म्हणत प्रतिमाने आपली पूर्णपणे बाजू आता मांडलेली असते आणि काहीही झालं तरी मी सायलीच्या बाजूने आहे असं म्हटलेले असते. त्यावरती कल्पना म्हणते, खरं सांगू का पूर्णाई, तर प्रतिमा म्हणते ना ती गोष्ट मलासुद्धा पटत आहे. प्रतिमा जे काही बोलते ना, पण आपण सायलीवरती राग करतोय, पण आपण कुठेतरी विसरतोय का की तिने आपल्या घरासाठी काय केलंय. अश्विनला या प्रकरणातून बाहेर आणलं, अस्मिताला सुद्धा या सगळ्यामध्ये तिने आता व्यवस्थितरित्या हँडल केलं आणि अर्जुनला सुद्धा माणसात आणलं. जो अर्जुन लग्न करण्यासाठी तयार नव्हता तो अर्जुन लग्न करण्यासाठी तयार झालाय. पूर्णाजी म्हणते, हे बघ, आत्ता प्रतिमा जे काही बोलली ते मला जरी पटलं असलं ना तरीसुद्धा मी सायलीला सध्या तरी माफ करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती प्रतिमा आता एक एक करत आपली माणसं तयार करत असते. प्रतिमा या सगळ्यामध्ये पहिली भेट घेते ती सायलीची. सायलीची भेट गेल्यावरती प्रतिमा तिला सांगायला लागते, हे बघ सायली बाळा, आज जे काही आहे ना, आज आर या पार, आज लग्नाचा हा मुहूर्त टळला नाही पाहिजे. यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या, मी माझ्या बाजूने प्रयत्न करणार आहे. प्रतिमा म्हणते, तू एकटी नाही आहेस, मी आहे, कारण काही झालं ना तरी सुभेदारांच्या घरामध्ये शिरण्यासाठी तुला माझी गरज लागेल. यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या, तुम्ही तुमच्या मुलीच्या विरोधात जात माझी साथ द्याल. सायली खूप भावूक झालेली असते, तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आज प्रतिमा आत्या आपल्यासाठी आपल्या स्वतःच्या मुलीच्या विरोधात जात आहेत ही गोष्ट तिच्यासाठी खूप महत्त्वाची असते, कारण आईचं प्रेम तिने कधीच पाहिलेलं नसतं. जे आईचं प्रेम तिला माहीत नसतं ते प्रेमाचा आज तिला पूर्णपणे प्रत्यय आलेला असतो. आणि त्यावरती ती सांगायला लागते, प्रतिमा आत्या खरंच? यावरती प्रतिमा म्हणते, हो बाळा, माहीत नाही का, पण या सगळ्यात 3 आयुष्य बर्बाद होताना मी नाही पाहू शकत. उद्या मला कुणी काहीही बोललं तरीसुद्धा चालेल, आणि तुला तर ही बोलणी ऐकायचीच आहेत, कारण तुला तुझ्या अर्जुनला सहजासहजी मिळवता येणार नाही आहे, त्यामुळे तू तयार राहायचं आहेस. अर्जुनला काहीही करता येत नाही आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकलेला आहे, त्याला कुणालाही काही बोलता येत नाही आहे किंवा त्याला सांगता येत नाही, पण आपण दोघे अशा आहोत की कुणाच्या वचनात अडकलेलो नाही आहेत. यावरती मग आता सायली सांगायला लागते, काय करायचं आहे आपण? यावरती प्रतिमा म्हणते, माझा प्लॅन ठरलेला आहे.
ऐन लग्नाच्या वेळेला ज्या वेळेला मंगलाष्टका बोलल्या जातील त्यावेळेला मी तिकडे तुला पाठवणार आहे आणि मी प्रियाला तयार करण्याच्या निमित्ताने मी तन्वीला रूममध्ये घेऊन जाणार. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, पण या सगळ्यामध्ये तुमच्यावरती खूप सगळेजण चिडतील, रविराज सर पण चिडतील. यावरती प्रतिमा सांगते, मुलीचं आयुष्य बर्बाद होण्यापेक्षा मी हे करणं प्रेफर करेन. रविराज चिडले तरी त्यांना मी गोष्ट समजवून सांगेन की आपल्याच मुलीचं आयुष्य जर आपल्या हाताने बर्बाद होत असेल तर आपण हे पाहत नाही बसायला पाहिजे. असं म्हणत प्रतिमा आता सायलीला सांगते, तू चिंता करू नकोस, जे काही आहे ते सगळं मी बघून घेईन. प्रतिमाचा फुल प्रूफ प्लॅन ठरलेला असतो. काहीही झालं तरीसुद्धा आता तिला मिशन सायली आणि अर्जुनचं लग्न पूर्ण करायचं. इकडे आता रविराज सांगतात, बाळा आज तुला तुझी आई तयार करणार आहे. यावरती प्रिया म्हणते, हो पण मी पार्लरवाली बोलवले ना. यावरती रविराज म्हणतात, पार्लरवाली तुला कशीही तयार नेहमीच करेल, पण आईच्या हातून तयार होणं हे बाळा खूप वेगळं असतं आणि आज तू त्या गोष्टीचा अनुभव घ्यावास असं मला सुद्धा वाटतं. त्यामुळे माझी पण इच्छा आहे की आज तुझ्या आईच्या हातूनच तू छानपैकी तयार हो. प्रिया विचार करते, काय कडमडायचं आहे ह्यांना, म्हणजे दरवेळेला यांना काही ना काहीतरी नाटकं करायचीच आहेत. नाटकं करत यांना या सगळ्यामध्ये आता पुन्हा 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 मला अडकवायचंच आहे. काय करू, ही का मला तयार करणार आहे असं म्हणत चिडलेली प्रिया पार्लरवाली बोलवून सुद्धा आता ती सांगायला लागते, ठीक आहे बाबा, मग तुमची इच्छा असेल तर मी एक काय काम करते माहिती आहे का, मी आधी तयार होऊन घेते आणि मग बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या आईला सांगते, कारण लग्न हे एकदाच होतं ना, त्यामुळे मी पार्लरवालीकडून तयार होऊन घेते. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, तुला जसं वाटेल तसं. प्रिया विचार करते, काय गरज आहे या मुकीला मला तयार करण्याची, मला हिच्याकडून तयार व्हायची काही गरज नाही आहे. पार्लरवाली इतकी चांगली असताना कशाला हिच्याकडून तयार होऊ, ते काही नाही. मी युक्ती करते, मी माझी माझी ऑलरेडी तयार होऊन घेते आणि तयार झाल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता यांना सांगते की मी तयार झाले, तू ये फक्त, असं म्हणत प्रिया पार्लरवालीला बोल. तोपर्यंत प्रतिमा सायलीला आता घेऊन येते. सायलीला घेऊन आल्यावरती प्रतिमा तिला सांगते, हे बघ, मी आत्ता प्रियाला तयार करण्यासाठी आत चाललेली आहे, पण तू या गोष्टीचा फायदा घे, तू हे कपडे घाल, याच्यावरती आता ओढणी घे आणि इकडे उभी राहा. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, पण प्रतिमा आत्या. यावरती प्रतिमा सांगते, आज पण बिण काहीही तुला आता बोलता येणार नाही आहे, जे काही आहे ना ते असंच आहे, तू आज काहीही झालं तरीसुद्धा पण नाही बोलायची, माझी शपथ आहे तुला. आता सायलीला शपथ दिल्यावरती मग सायलीला काहीच बोलता येत नाही आणि सायली आता या शपथेमध्ये पूर्णपणे अडकून जाते आणि सायलीला शपथ दिल्यामुळे मग ती लग्नासाठी तयार होते. तोपर्यंत इकडे प्रिया तयार झालेली असते, पण प्रिया तयार झाली असली तरी प्रतिमा ज्या वेळेला तिला तयार करण्यासाठी येते त्यावेळेला प्रतिमा तिला तयार करत असते आणि तिला आतल्या खोलीमध्ये कोंडून ठेवते. आता हे तिघंजणं बाहेर असतात.
तन्वी, तन्वी कुठे आहेस तू? चल आपल्याला जायचं आहे ना, असं म्हटल्यावर ती प्रतिमा येते. प्रतिमा सांगायला लागते, असं काय करताय? तन्वीला तिकडे विधींसाठी आधी पोहोचायला पाहिजे, म्हणून मी ऑलरेडी तन्वीला तयार करून तिकडे घेऊन गेलेली आहे. प्रतिमा सगळ्यांना खोटं बोलते. खोटं बोलत प्रतिमा आता पूर्णपणे सायलीच्या बाजूने राहत ती आता प्रियाला आतमध्ये कोंडून ठेवते. मग सगळ्यांना वाटतं की ठीक आहे, जर का प्रतिमा सांगत आहे की तन्वीला तिने या सगळ्यामध्ये पोहोचवलेलं आहे पुढे, तर आपण एक काम करूया, आपण आता डायरेक्ट लग्नाच्या इथे जाऊया. प्रतिमा सांगते, हो चला आपण लग्नाच्या इकडे जाऊया. तोपर्यंत सायली प्रियाच्या वेशामध्ये तिकडे राहिलेली असते. लग्नाचे विधी सुरू असते. इकडे अर्जुन आधी उदास असतो. बाकी सगळे खुश असले तरीसुद्धा अर्जुन उदास असतो. पण ज्या वेळेला अर्जुनला आपल्यासमोर प्रिया नाही तर ती तन्वी नाही तर इकडे सायली आहे ही गोष्ट ज्या वेळेला समजते त्यावेळेला मग मात्र आता अर्जुनची कळी खुलते. समोर सायली असते. सायलीच्या डोळ्यात अश्रू असतात. सायली सांगते, मला कोणालाही फसवायचं नाही आहे, पण इकडे प्रतिमा आत्यांनी मला पाठवलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, बाकी काहीही झालं ना तरी आत्ता आत्ता मी कोणाशीही दुसऱ्याशी लग्न करूच शकत नाही आहे, मी फक्त सायलीसोबत लग्न करणार. मग सायलीच्या गळ्यामध्ये माळ टाकतो. दोघांचं लग्न होतं. प्रतिमाने दिलेलं वचन तिने आता पूर्ण केलेलं असतं. जे काही आता तिने सायलीला वचन दिलेलं असतं की जेव्हा वेळ येईल त्यावेळेला मी तुझ्या पाठीशी उभी राहीन, आणि ते वचन पूर्ण करत तिने आता सायलीला न्याय मिळवून दिलेला आहे. सायली आणि अर्जुनचं धूमधडाक्यात लग्न.